रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे संत संगाचे महत्त्व या विषयावर हा भाग सादर करीत आहे. मनाचे कान करून ऐका, ऐकतच आहात आणि प्रतिसाद पण देत आहात. आपणा सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मृत्यूलोकामध्ये तीन गोष्टी दुर्मिळ आहेत. शंकराचार्य म्हणतात, दुर्लभम त्रयमेवैतद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संश्रयः. या तीन गोष्टी दुर्मिळ आहेत. कोणतं? मनुष्यदेह दुर्मिळ आहे, पण त्याच्यामध्ये मनुष्यत्व असलं पाहिजे. माणसं माणसासारखे दिसले म्हणजे ते माणसं असतात असं नाही. असतात उभे सरळ, पण वाकडे तिकडे चालतात, बाहेर एक आतलं एक असतं. म्हणजे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे वेगळे, असे पण माणसामध्ये कुटील माणसं असू शकतात. तर त्याच्यामध्ये मनुष्यत्व असलं पाहिजे. माणसाने माणसात माणसासारखं वागलं पाहिजे आणि माणसाने देवमाणूस होण्याचे प्रयत्न केले पाहिजे. त्याला म्हणतात मनुष्यत्व. दुर्लभम त्रयमेवैतद् देवानुग्रह हेतुकम. देवाची कृपा होण्यासाठी या तीन गोष्टी दुर्मिळ आहेत. पहिलं आहे मनुष्यत्व, त्याच्यानंतर आहे मनुष्यत्व मिळालं, पण मुमुक्षुत्वम म्हणजे दुःखमुक्त होण्याची तीव्र इच्छा, त्याला तितिक्षा, त्यालाच जिज्ञासा असं म्हटलंय. जिज्ञासा म्हणजे ज्ञातुम इच्छा. कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त माझे, कैये खंड येईल कर्म. अशा प्रकारची जिज्ञासा असली पाहिजे, संताला शरण गेलं पाहिजे. पण तिसरा महत्त्वाचा भाग तोच सांगितला आहे की मनुष्यत्वानंतर मुमुक्षुत्व आणि नंतर महापुरुष संश्रय, महापुरुषाचा आश्रय म्हणजे संत संगती, सज्जनाची संगती सर्वात दुर्मिळ गोष्ट आहे. तेव्हा संत संगती असं म्हणताना साधू संतांनी सज्जन त्यामध्ये धरलेले आहेत, साधू पुरुष धरलेले आहेत. म्हणजे जे सत्याला धरून चांगलं वागतात ते सर्व संत या व्याख्येमध्ये येतात. तेव्हा सगळ्या वाङ्मयाचा जर संतांच्या परिशीलन केलं, परीक्षण केलं, निरीक्षण केलं तर असं दिसून येईल की त्यांनी दोन गोष्टीला महत्त्व दिले, संत संगती आणि हरिणाम.
तर संत संगती म्हणजे कुठलीही गोष्ट व्यवहारामध्ये बिघडू न देता संतांच्या संगतीमध्ये चांगलं राहू शकतो आपण. कारण संत जे सरळ मनाचे असतात ना, ते वाकडं तिकडं वागणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, मानसिक समाधानासाठी हरिणाम, या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यावर आपला आजचा अभंग आहे संत तुकाराम महाराजांचा. ऐका. संत समागम एखादे परी, व्हावे त्याचे द्वारी श्वान याती, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे, तेथे राम नाम होईल श्रवण. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या जीवनामध्ये अग्रक्रम जर कशाला असेल तर संत संगतीला आहे. म्हणजे माझ्याच जीवनामध्ये असं नाही तर सगळ्यांच्या जीवनामध्ये तो असला पाहिजे. आणि तो एखाद्या कोणत्या का परिणे होईना, कोणत्या का प्रकाराने होईना, पण तो सत्संग महत्त्वाचा आहे. व्हावे त्याचे द्वारे श्वानयाती, व्हावे त्याचे द्वारे श्वानयाती, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे, घडेल भोजन उच्छिष्टाचे, तेथे राम नाम होईल श्रवण. व्हावे त्याचे द्वारी श्वानयाती. कुत्रा होऊन जरी त्यांच्या दारामध्ये राहण्याची वेळ आली तरी चालेल, पण संतांची संगत महत्त्वाची आहे. तिथे काय होईल? तेथे रामनाम होईल श्रवण, तिथे रामनाम ऐकू येईल. म्हणजे संगती आणि रामनाम दोन महत्त्वाच्या गोष्टी. आणि मग जगण्यासाठी त्यांचं उच्चिष्ट जरी असलं, खायला मिळालं तरी मग चालेल. घडेल भोजन उच्चिष्टाचे, उष्ट खाऊन तिथे जगता येईल, पण तिथे संतांच्या सहवासात पाहिजे. आणखीन तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात, कामारी बटीक सेवेचा सेवक. सेवेचा सेवक म्हणजे त्यांचा पहिला जर सेवक असेल ना, तर त्याचा सेवक म्हटलं तरी हरकत नाही, पण तिथे सेवा म्हणून मी करायला तयार आहे, तिथे झालं पाहिजे. दीनपणे रंक तेथे भले, दीन होऊन राहीन तिथे. रंक म्हणजे लहान, लव्हाळ्यासारखा होऊन तिथे मी राहील संतांच्या सहवासामध्ये. तो का म्हणे सर्व सुख त्या संगती. काय एवढं लवचिकपणा तुकाराम महाराज घेतात आणि श्वान होऊन का होईना पण तिथे आपण राहिलं पाहिजे असं का म्हणतात? तर तुकाराम महाराज शेवटच्या चरणात म्हणतात, सर्व सुख त्या संगती. तो का म्हणे सर्व सुख त्या संगती, सगळे सुख त्यांच्या संगतीमध्ये मिळतात. घडेल पंगती संतांची घडेल पंगती. संगती आणि पंगती दोन्ही गोष्टींचा लाभ तिथे होऊ शकेल. तेथे रामनाम होईल श्रवण. संत संगती आणि हरिणाम या दोन गोष्टीला संतांनी महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे व्यावहारिक जीवन सुखी होण्यासाठी खायला थोडं काहीतरी मिळालं पाहिजे आणि ते त्यांच्या संगती उच्चिष्ट असलं तरी चालेल. आणि आध्यात्मिक समाधान, मनाचं समाधान होण्यासाठी रामनाम हे फार महत्त्वाचं आहे. हे दोन समाधानं तिथे मिळतात आणि म्हणून सत्संगती महत्त्वाची आहे. दृष्टांत पाहूया. निळोबारायाने तुकाराम महाराजांनी निळोबारायांना असं अभिवचन दिलं की मी तुला गुरुमंत्र देईल कालांतराने. झालं. आणि तुकाराम महाराज निळोबारायांना सांगताच वैकुंठाला गेले. निळोबारायांना कळल्यानंतर त्यांनी उपोषण सुरू केलं की महाराज कसे काय मला न सांगता गेले, मला वचन दिलं आहे की मंत्र देईल तुला, मी शिष्य करून घेईल म्हणून. आणि मग उपोषण सुरू झालं. अनेक दिवस उपोषण असल्यामुळे देवाला काळजी पडली. पांडुरंग तिथे आले आणि म्हणले, असा तो तुकाराम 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 डोळे झाकून निळोबाराय तुकाराम महाराजांचा धावा करत होते. आणि मग देवाला चिंता पडली म्हणून देवाने त्याला धक्का दिला, ऐ निळोबा, मी देव आलोय तुला भेटायला. निळोबाने डोळे उघडले आणि पाहिलं देवाकडे आणि पुन्हा डोळे झाकले, तुकाराम तुकाराम तुकाराम. पुन्हा धक्का दिला, निळोबा अरे मला ओळखलं नाहीस का म्हणले. अरे मी दीनानाथ पंढरीनाथ पांडुरंग मी प्रत्यक्ष तुला भेटायला आलो आहे. तो निळोबारायाने काय उत्तर दिलं फार महत्त्वाचं आहे. निळा म्हणे आम्ही नोळखोची देवा, तुकयाचा धावा करीत सो. निळा म्हणे आम्ही नोळखोची देवा. देवा मी तुला ओळखत नाही म्हणाले, मी तुकयाचा धावा करतो, तू कशाला मध्ये चालायस? म्हणाले अरे पण मी तुझं काय असेल ते पूर्ण इच्छा करतो ना. नाही म्हणले, मी तुला बोलवलेलं नाही आहे. तुझ लागी येथे बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचोनी आलासी का. कशाला तुझी मी प्रार्थना केली का, तुझा धावा घेतलाय का, मी नाव घेतलंय का तुझं, मग तू कशाला आलास तू इथे, काम नाही का तुला? भगवंताने कान हा कान धरले हाताने आणि भगवान निमूटपणे गेले. भगवंताने ठरवलं की आता आपलं नाव घेतल्याशिवाय, खास आपला धावा केल्याशिवाय कुठे जायचं नाही. आणि मग तुकाराम महाराज नंतर आले, त्यांना भेटले. हा पुढची कथा आहे. मला सांगायचा मुद्दा असं की निळोबारायांनी देवाला सुद्धा नाकारलं आणि तुकाराम महाराजांसाठी धावा सुरू ठेवला. याचा अर्थ असा की काय बाबा तुकाराम महाराजांचा जो देव प्रत्यक्ष भेटला असताना, तर निळोबारायांना म्हणायचं होतं की देव परत भेटू शकतो पण संत नाही. संत भेटले की देव कुठे जात नाही. तेव्हा संत संघ फार महत्त्वाचा आहे, देवापेक्षाही महत्त्वाचा आहे. असा या संत संगाचे महत्त्व या भागाचं तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंदी रहा. रामकृष्ण हरी.